बदलत्या हवामानामुळे खरं पाहायला गेलं तर कोणत्या पिकावर काय परिणाम होतील हे सांगताच येत नाही. एक दुसरं, जर काही थोडंफार सांगता येत असलं तरी नेमकं त्या पिकावर काय परिणाम होईल हे सांगणं कठीण आहे, कारण ती परिस्थितीच आजपर्यंत आलेली नाही.
ते सांगतोय.
म्हणजे कांदा आपण घेऊ, यावर्षी जो आपला याचा म्हणजे कांदा असतो ना, हिवाळी नाही, आपला दुसरा खरीप, खरीपचा जो कांदा असतो तो फार चांगला आला, पाऊस कमी पडला म्हणून.
उन्हाळी खरीप कांदा. पाऊस कमी पडला म्हणून चांगला आला.
हा पाऊस कमी पडला म्हणून कांदा चांगला आला, कारण खरीपामध्ये पाऊस पडत असतो तो तो त्याच्यामुळे तो धुतला जातो, त्यातला निम्मे जातो, त्याच्यामध्ये नुकसान होतं, त्याच्यावर आणखी रोगराई पडते.
चांगला आला, बरोबर. नुकसान होतं.
आणि यावेळेला पाहिजे पाऊसच पडला नाही, त्याच्याजवळ पाणी होतं, त्यांनी ते पाणी दिलं आणि त्याचा कांदा चांगला आला. विचार करा, म्हणजे उलट झाला ना. आता त्याच्यासमोर दुसरं पीक जे पावसाळी पीक होतं, परंतु आपल्याला आपण आणू शकलो नाही, पाऊ आपलं कॉटन, म्हणजे आपल्याला एक कापूस हा पंधरा क्विंटलाच्या ऐवजी अकरा क्विंटल आला, दहा क्विंटल आला.
अकरा दहा
म्हणजे एकच हवामानातला बदल वेगवेगळ्या पिकांवर अशा रीतीने बदल घडवून आणू शकतो.
परिणाम करू शकतो.
त्याच्यामुळे तुम्हाला नेमकं हे सांगणं की हे केळीचा हे होईल, बटाट्याला ते होईल, पण ते तसं इंडिपेंडेंटली झालं तर.
हा, हा.
दुसरी गोष्ट की हवामानातला बदल हा काही सगळ्या ठिकाणी सारखा होणार आहे का?
नाही
नाही होणार आहे. म्हणजे तो जळगावमध्ये झाला, म्हणजे मला आता म्हणजे माझी झोप उडवणारी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मागच्याही वेळा आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये पाऊस कमी पडला, त्याच्या आधी तो कमी पडला, आणि आता तर बासष्ट वर्षात जेवढा कमी पडला नाही तेवढा तीनशे साठ एम एम तीनशे पन्नास एम एम पाऊस आपल्याकडे पडला जळगावमध्ये. म्हणजे माझ्या मनामध्ये एक मोठी शंका अशी निर्माण व्हायला लागली का आपण हळूहळू ब्लॅक झोनकडे जातोय का, डार्क झोनकडे जातोय का?
दहा दोन मध्ये
आणि त्याच्यामुळे मोठा प्रश्न आहे. इथं रोजगार एवढा उपलब्ध केलेला आहे, इथे आपण तीन हजार कोटी रुपयाची गुंतवणूक केलेली आहे, आणि इथे जर पाणीच नसलं तर आपण काय करू? म्हणून तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, जे अजून लोकांना माहीत नाही, तर मी आपल्या मध्य प्रदेशमध्ये जाऊन तीनशे एकर जमीन तिथे नर्मदेच्या काठावर घ्यायचा विचार केला. हो, घेतली पाहिजे, नाही तर ऐन वेळेला एवढे लोक कुठे जाणार, ही माणसं कुठे जाणार, हे फॅक्टरीचं काय होणार, सगळं विचारा ना.
हो
पण त्याची तयारी तर करून ठेवा, ते करू लागू नये ईश्वर कृपाने, पण आज नाही उद्या ते, म्हणून आपण ती तयारी करून ठेवायची विचार करतोय, आणि तशी तयारी करणं गरजेचं आहे.
हो. आज नाही उद्या, आज नाही उद्या त्याचं हे
मग आता जे होणारे पीक आहेत ते होणार नाही, जे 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 न होणारे आहेत ते होतील, जे चांगले होतील. त्याच्यावर एक मार्ग आहे, त्याला जर स्थायी भाव आपल्याला द्यायचा असेल ना, तर आपण जे जे आपण बी बियाणं आहे किंवा रोपं आहेत ती रोपं सुधारितच दिली पाहिजे, जेणेकरून हवामानामध्ये जरी बदल झाला तरी त्याच्या उत्पादनावर तेवढा परिणाम होणार नाही. अशा जाती आपल्याला शोधून टाकणं गरजेचं आहे, विकसित करावं लागणं गरजेचं आहे, करतोय आपण.
विकसित कराव्या लागतात.
आता म्हणजे समजा केळी पूर्वी अठरा महिन्यात एक पीक येत होतं, आता आपण ते दहा महिन्यावर आणलंय, म्हणजे तीस महिन्यामध्ये तीन पिकं येतात बरोबर. तर आता माझा प्रयत्न हा चालला की नऊ महिन्यामध्ये एकच झाला झालं पाहिजे. नऊ महिन्यामध्ये झालं ना तर हा जो उन्हाळा एवढा असतो हा उन्हाळा टळून जाईल आणि मग केळीचं पीक चांगलं होईल. पण आपल्याला जर हे शक्य नसेल तर मग हे होणारे बदल जे आहे ते आणखी आपल्या उराशी बसतील. त्याच्यामुळे चांगलं बी बियाणं निर्माण करणं जे अशा कंडिशनला सुद्धा बाधक होणार नाही अशा पद्धतीने बी बियाणं निर्माण करणं ही सगळ्यात मोठी गरज आहे. बाकीचे सगळे जे फॅक्टर्स आहेत म्हणजे पाणी पाणी सोडून कमी अधिक प्रमाणात पाणी, पण आता समजा थंडी खूपच पडली तर जो माझा रब्बीचा क्रॉप आहे, म्हणजे समजा रब्बीचा क्रॉप म्हणजे आपलं गहू आहे, हे आहे, ते आपण सगळं टाकतो लावतो, हरभरा आहे, हे आहे, ते आहे, ते चांगलं येतात.
बरोबर बरोबर.
माझा कांदा सुद्धा फार चांगला येतो, पण मग तेवढी थंडी जास्ती झाली की दुसरी पिकं खराब होतात.
दुसरी लोक खराब होता. बरोबर आहे.
त्याच्यामुळे तुम्ही हे जे विचारताय की बुवा याची जागा हा घेतली तर ते याचं कसं होईल, तसं नाही. आणि बटाट्याची जागा केळी घेऊ शकेल याच्याबद्दल माझ्या मनात कुठे शंका नाही, कारण आजही सगळ्यात कमी भावात विकलं जाणारं पीक जर कोणतं असेल सहा रुपये असून सुद्धा किलो, तर केळीच आहे.
हो, केळीच आहे.
चाळीस रुपये किलोच्या खाली काहीच मिळत नाही दुसरं कोणतं फ्रूट लागेल, म्हणजे तुम्ही विचार करा.
हो हो हो. आता तर इतके भाव वाढले की चांगल्या बाहेर आता फक्त केळीच स्वस्त आहे.
त्याच्यामुळे हे हे बाकी जे आहे हे काही चुकीचं नाही आहे आजच्या परिस्थितीमध्ये. पण जर पाऊसच कमी झाला किंवा पाणीच कमी झालं तर मात्र नाही इलाज आहे. कारण केळीला एक लक्षात घ्या की तुम्ही म्हणजे एक दिवस सुद्धा पाणी नसलं उन्हाळ्यामध्ये एक दिवस, तर तुमचा तीस टक्क्याचं नुकसान आहे. आणि तीन दिवस पाणी नसलं तर तुम्ही सांगा सत्तर टक्के तुमचं संपलं. पाच दिवसामध्ये केळी नेस्तानाभूत होते.
हो.
म्हणजे एवढं ते सेन्सिटिव्ह टू इरिगेशन आहे.
हो हो.
म्हणजे तसा ऊसही नाही. केळीमध्ये मात्र हे विशेष आहे. त्याच्यामुळे केळीला जर बटाट्याची जागा घ्यायची असेल, बटाटा खाली असतो, केळी वर असते, त्याच्यामुळे बटाटे जागा घ्यायची असेल तर आपल्याला अशी एक व्हरायटी निर्माण करता आली पाहिजे की ड्राऊट सिच्युएशन आली की जिथे दुकाळ पडण्यासारखं आहे किंवा नाही दुकाळ ते एक वीस दिवस पाऊस लांबणीवर गेला आहे, तरी अशा स्थितीतही केळी उभी राहू शकेल असं वाण धुंडलं पाहिजे ना, तरच ते होऊ शकेल, नाही तर होणार नाही.
हो. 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 म्हणून जोडलं पाहिजे.
तसं वाण धुंडत असताना या केळीमधून जेवढा आपल्याला उत्पन्न मिळतं तेवढं त्याच्यातून मिळाले सांगता येत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे निसर्गावर अवलंबून असलेला व्यवसाय, उद्योग किंवा शेती,
फार कॉम्प्लिकेटेड आहे.
हे गणित जे आहे हे गणित साधणं फार कठीण आहे. कारण त्याला केवळ निसर्ग हा शत्रू नाही, निसर्ग हा एक शत्रू आहे.
मानवाचा हस्तक्षेप आहे त्याच्यामध्ये.
माणूस
मानवाचा हस्तक्षेप म्हणजे मानव म्हणण्यापेक्षाही मा शासनाचा हस्तक्षेप म्हणा, तो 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 जास्ती योग्य आहे.
फार मोठ्या प्रमाणात शासनाचा म्हणा, हा तो तो सर्वात भयानक आहे तो तर.
म्हणजे ते तर भयानकच आहे.
आता जंगल तोड हे ते.
तिसरं आपलं मार्केट, तर काहीच भरोसा नाही. आज एक रुपये त्याचे चार होऊ शकतात आणि दहा रुपये त्याचे एक रुपये होऊ शकतो आणि एक रुपयाचे शंभर रुपये होऊ शकतात, ऐंशी रुपये होऊ शकतात, झालेले आहेत.
हो. ते बरोबर.
मग अशा वेळेला तुम्ही सांगा की ज्याच्याजवळ भांडवलच नाही असा हा शेतकरी त्याने कसं उभं कसं राहील?
हा.
म्हणजे शासनाला इन्शुरन्सच्या मार्फत, म्हणजे आपल्या विम्याच्या मार्फत याचं काहीतरी शाश्वती द्यावी लागेल. नाहीतर या बदलत्या हवामानामध्ये आपण जर या शेतकऱ्याला एक योग्य प्रकारे आपण विमा आणू शकलो नाही तर जमणार नाही. पण आता विमा आणला त्यांनी, एक दोन तीन ठिकाणी आणला, दोन तीन पिकाच्या बाबतीत आणला, पण मग शेतकरी एवढे खोटे क्लेम करतात की त्याच्यामुळे त्यांची ती स्कीम लॉसमध्ये जाते, म्हणजे बंद करून टाकतात.
हम्म. लॉस बंद करतात.
दरवर्षी चार चारशे कोटी रुपये, पाचशे पाचशे कोटी रुपये प्रोव्हाइड करतात आणि मग ते बंद करून टाकतात. तर आता म्हणजे पिका पीक निहाय आणि पिकावर अवलंबून म्हणजे उत्पादनावर अवलंबून विमा न करता हे जे हवामानाचे वेगवेगळे घटक आहे याला आधारभूत धरून जर विमा केला तर मग त्याच्या मनासारखा केला, म्हणजे एवढा पाऊस आला तर आम्ही तुम्हाला काही देणार नाही, पण याच्या कमी आला, इतका कमी आला तर इतके देऊ, इतका जास्ती कमी आला तर इतके देऊ, शंभर टक्के कमी आला किंवा दुष्काळी परिस्थिती असली तर आम्ही आम्ही तुम्हाला पूर्ण देऊ.
ते इतके ते
किंवा म्हणजे पाऊस हा एक फॅक्टर आहे, किंवा मग हवामान म्हणजे ऊन फार जास्ती तापलं, कमी तापलं, म्हणजे थंडी आलीच नाही, हे झालं तर आम्ही असं करू, असं सगळं गणित ते बसू शकतं. बसू शकत नाही असं नाही, इतरत्र ते बसवलेलं आहे. परंतु आपल्याकडे तसं काही अजून घडलेलं नाही. आपल्याला म्हणजे असं वाटतं की बुवा शेतकऱ्याला आपण दिलं काही हरकत नाही, शेतकऱ्याला किती दिलं ते कमीच पडणार आहे आणि शेतकरी फार त्रासातच आहे, आजही त्रासात आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे दहा टक्क्याने त्याचं जरी उत्पन्न वाढत असलं तरी अठरा टक्क्यांनी त्याचं त्याचा खर्च आणि व्याज पैसा म्हणजे तो घेणारे लोन जे आहेत आणि तो घेणारं कर्ज आहे त्याची वाढ होते.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे तो सातत्याने म्हणजे तिकडेच जातोय. त्याच्यामुळे त्याला जी काही मदत करता येईल ती जरूर केली पाहिजे.
तसं
पण एक नक्की आहे की तुम्ही ती मदत करत असताना त्याचा प्रामाणिकपणा पणाला लावू नका आणि असे समजून चालू नका की तो प्रामाणिकच आहे, असे समजून चालू नका की तो अप्रामाणिक आहे.
हं.
आपण त्याला काहीतरी फिजिकल टार्गेट देऊन त्याच्या बेसिसवर आपण हे काम करू, असं असं जर आपण केलं तर विमा हा एक डी रिस्किंग फॅक्टर आहे. म्हणजे.